आहेच आहे, पण ते मी सांगतो आहेच आहे ना, ते उद्या सकाळी आईसला सांगा.
मेष
नाही तर तू पैसे देशील का नाही देशील त्याची गॅरंटी नाही.
हा, तिला पाठव. नाही, तिलाच पाठव.
तिलाच पाठव, तुझे पैसे घेऊन जा.
पण माझं
त्याचे पैसे तर म्हणतात.
हा,
तुझं घेऊन जा. तो तिला तिलाच पाठव.
संगीचा एक संगीचा एक संगीचा
संगी नाही तर.
आहे ना शेतावर.
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, ती ती- तिला घालव.
संगी इथं आणि संगीतचे पैसे घेऊन जा.
रमेश.
बस ना.
ही स्लिप घे.
आहे ना तिथे.
होय. त्याला सांगा.
कस हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या मेसला मेस हा
म्हणजे हे असेल इलेक्शन मध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे यांच्याकडून घ्या उद्या.
तर उद्या लावतो, उद्या हा तुझं नाव ऐकलं.
जेव्हा इलेक्शन द्यायला याल, इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा. कोण यांच्याकडे? हे काका, कमळ फुल हो, तीन नंबरची निशाणी. हा हा. दोन.